आजची कहाणी आपल्याला विचार करायला लावणारी आहे. क्रूरता, माणुसकी आणि न्याय यांच्यातली रेषा नेमकी कुठे असते? ती खरंच किती धूसर असू शकते? ही गोष्ट आहे एका हताश आईची, जिने परिस्थितीपुढे अक्षरशः हात टेकले.
पण एखादी व्यक्ती इतक्या टोकाचं अकल्पनीय पाऊल का उचलते? काय गोष्ट असेल जी तिला असं काही करायला भाग पाडते? हाच प्रश्न या संपूर्ण कहाणीच्या मुळाशी आहे. तर गोष्ट आहे साल दोन हजार अकरामधली. ठिकाण पाकिस्तानचं कराची शहर.
सगळं सुरू झालं एका विचित्र, असह्य वासाने. एका घर मालकिनीला तिच्याच एका घरातून एक भयानक वास येऊ लागला. तिला आतून काही आवाजही येत होते, पण दार ठोठावूनही कोणी उघडत नव्हतं. आता तिचा संशय वाढला आणि तिने जे करायला हवं होतं तेच केलं. थेट पोलिसांना फोन लावला.
पोलीस आले, त्यांनीही दार वाजवून पाहिलं, पण काहीच प्रतिसाद नाही. शेवटी दुसरा काहीच पर्याय नव्हता, त्यांना दार तोडून आत शिरावं लागलं. आणि आतलं दृश्य, आत जे काही त्यांना दिसणार होतं ते त्यांच्या कल्पनेच्या पलीकडचं होतं. आतलं दृश्य अक्षरशः हादरवणारं होतं. एक बावीस वर्षांचा तरुण झहीर पलंगावर अगदी शांतपणे झोपला होता, जणू काही झालंच नाहीये. जवळच एका पत्र्याच्या पेटीत पोलिसांना कापलेलं डोकं, हात आणि पाय सापडले. आणि आणि स्वयंपाकघरात Zainab नावाची एक बाई एका मोठ्या पातेल्यात मानवी शरीराचे तुकडे शिजवत होती.
आता विचार करा, एवढं भयानक दृश्य समोर असताना कोणीही हादरून जाईल, नाही का? पण या सगळ्यापेक्षाही धक्कादायक होती Zainabची प्रतिक्रिया. तिच्या चेहऱ्यावर भीती, दुःख, पश्चाताप असं काहीही नव्हतं. ती एकदम शांत होती.
तिने शांतपणे पोलिसांना पाहिलं आणि म्हणाली, मला स्टेशनला घेऊन चला, तिथे मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. तिच्या आवाजात न भीती होती न गडबड.
आणि तिने आपलं बोलणं खरं करून दाखवलं. पोलीस स्टेशनमध्ये तिने कोणताही आडपडदा न ठेवता, कोणतीही भीती न बाळगता सगळं कबूल केलं. हो, मीच माझ्या नवऱ्याला Ahmed Abbasला मारलं. पण तिने हे का केलं? या काचं उत्तर मात्र तिच्या त्या शांत चेहऱ्यामागे लपलेलं होतं.
तर मग हे का समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. या कुटुंबाची गोष्ट काय होती ते आधी समजून घेऊया.
तर या गोष्टीत तीन मुख्य पात्र आहेत. पहिली Zainab Bibi, वय बयाळीस, विधवा आहे आणि मोलकरणीचं काम करते. दुसरी आहे तिची लाडकी मुलगी सोनिया, जी तिच्या पहिल्या लग्नापासूनची आहे. आणि तिसरा आहे Ahmed Abbas, तिचा दुसरा नवरा. Zainabने त्याच्याशी खूप आशेने लग्न केलं होतं. तिला वाटलं होतं की तो सोनियासाठी एक चांगला बाप बनेल.
पण Zainabचा हा विश्वास लवकरच तुटणार होता, कारण Ahmedचे दोन चेहरे होते.
जेव्हा तो शुद्धीत असायचा, तेव्हा तो एकदम प्रेमळ नवरा आणि काळजी घेणाऱ्या वडिलांसारखा वागायचा. पण जशी दारू पोटात जायची, तसा त्याचा खरा हिंसक चेहरा समोर यायचा. तो Zainabला आणि सोनियाला दोघींनाही बेदम मारहाण करायचा. त्याच्या दारूच्या व्यसनानेच या कुटुंबाचं आयुष्य नरक बनवलं होतं. पण हा त्रास फक्त मारहाणीपुरता मर्यादित नव्हता. लवकरच या अत्याचाराने एक असं वळण घेतलं जे खूपच भयानक होतं.
अहमदच्या डोक्यात एक वेगळाच विचार घोळत होता. त्याला आता Zainabसोबत राहायचं नव्हतं. त्याला तिला घटस्फोट द्यायचा होता. का? कारण त्याला लग्न करायचं होतं तिच्याच मुलीशी, सोनियाशी. इतकंच नाही तर त्याने सोनियावर जबरदस्ती करण्याची धमकीही दिली आणि त्या दोघींना बजावलं की जर घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला तर कुठेही जाल, शोधून काढेन आणि ठार मारेन. आता विचार करा, एका आईसाठी यापेक्षा भयंकर काय असू शकतं? इथेच तिच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला.
आणि मग तो दिवस उजाडला. हत्येच्या काही दिवस आधी असं काय घडलं की Zainabने हे टोकाचं पाऊल उचललं? चला पाहूया. अहमदने आता क्रूरतेच्या सगळ्या सीमा ओलांडल्या होत्या. त्याने सोनियाला आणि तिचा चुलत भाऊ झहीर, जो तिथे होता, त्याला मारहाण केली आणि मग त्याने सोनियाच्या पायात लोखंडी साखळ्या बांधल्या. बस, ह्या एका घटनेने Zainabच्या आतली आई जागी झाली आणि तिने ठरवलं, आता बास. या अत्याचाराला कायमचा पूर्णविराम देण्यासाठी Zainabने एक कट रचला. सगळ्यात आधी तिने आपल्या मुलीला सोन्याला सुरक्षित ठिकाणी नातेवाईकांच्या घरी पाठवून दिलं. मग तिने अहमदच्या चहामध्ये झोपेच्या पाच गोळ्या बारीक करून टाकल्या. तो बेशुद्ध पडल्यावर तिने मदतीसाठी तिचा भाचा झहीर आणि प्रियकर रजबला बोलावलं आणि मग त्या दोघांनी बेशुद्ध अहमदच्या गळ्याभोवती दोरी आवळली आणि तो मरेपर्यंत खेचून धरली.
पण हत्या करणं एक गोष्ट होती आणि मृतदेहाची विल्हेवाट लावणं दुसरी. आणि त्यांची विल्हेवाट लावण्याची योजना ती तर हत्येपेक्षाही जास्त भयंकर होती. गुन्हा लपवायचा होता ना, म्हणून त्यांनी ठरवलं की मृतदेहाचे तुकडे करायचे, ते शिजवायचे आणि गटारात फेकून द्यायचे.
आता गोष्ट येतेय ह्या कहाणीच्या शेवटच्या टप्प्यावर, तो म्हणजे कोर्टात काय झालं, या प्रकरणाचा निकाल काय लागला. जो शेवट झाला तो खूपच अनपेक्षित होता.
हा कायदेशीर लढा खूप लांब चालला. बघा, दोन हजार अकरामध्ये Zainab आणि झहीरला अटक झाली. खटला चालला आणि दोन हजार अठरामध्ये दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा झाली. असं वाटलं की गोष्ट इथेच संपली, पण नाही. बावीसमध्ये त्यांच्या अपीलवर सुनावणी झाली आणि हायकोर्टाने त्यांची शिक्षाच रद्द केली. आज तब्बल अकरा वर्ष तुरुंगात काढल्यानंतर ते दोघंही स्वतंत्र आहेत.
पण असं का झालं? जन्मठेपेची शिक्षा रद्द का झाली? यामागे न्यायमूर्ती उमर सियाल यांचं म्हणणं खूप महत्त्वाचं ठरलं. त्यांनी निकाल देताना म्हटलं, कोर्टाला हे समजून घ्यावं लागेल की अहमद खरं तर कोण होता. ती भीती आणि आपल्या मुलीला वाचवण्याची ती गरज, याच गोष्टींनी Zainabला हे पाऊल उचलायला भाग पाडलं. म्हणजे कोर्टाने फक्त गुन्हा नाही पाहिला, तर त्यामागची परिस्थितीही पाहिली. थोडक्यात सांगायचं तर, कोर्टाने हा निकाल दिला की Zainabने जे काही केलं ते अचानक रागाच्या भरात केलेलं नव्हतं, तर ते वर्षानुवर्षे चाललेल्या क्रूरतेचा, छळाचा आणि अत्याचाराचा परिणाम होता. कोर्टाने त्या सगळ्या परिस्थितीचा विचार केला, ज्यामुळे Zainabला इतकं मोठं पाऊल उचलायला लागलं. आणि ही गोष्ट आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभी करते. जेव्हा कायदा आणि मानवी हताशा एकमेकांसमोर उभे ठाकतात, तेव्हा न्यायाची व्याख्या काय असते, न्याय म्हणजे नक्की काय, या प्रश्नावर विचार करायला लावणारी ही कथा होती.